विजयमाला फाउंडेशनने आपले सामाजिक दायित्व जपत व हर घर शिक्षा अंतर्गत समता श्रेष्ठी हायस्कूल, भोसलेवाडी, kolhapur या शाळेत गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व वह्या वाटप केले. या उपक्रमाअंतर्गत गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, पुस्तकं, वह्या, पेन, पेन्सिल इत्यादींचे वितरण करण्यात आले. हा उपक्रम फाउंडेशनच्या उपाध्यक्षा श्वेता कदम यांच्या पुढाकारातून पार पडला. विद्यार्थ्यांनी नव्या शालेय साहित्याच्या वाटपामुळे आनंद व्यक्त केला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचे हसू हे या उपक्रमाच्या यशाचे प्रतीक होते. विजयमाला फाउंडेशनचा हा उपक्रम समाजसेवा व शैक्षणिक प्रगतीसाठी एक आदर्श उदाहरण आहे. या प्रकारच्या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांना शिक्षणाची नवी उमेद मिळते व त्यांच्या भविष्यातील वाटचाल अधिक सुलभ होते. विजयमाला फाउंडेशनच्या या उपक्रमामुळे समाजात सकारात्मक बदल घडवण्याच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकण्यात आले आहे. सदर उपक्रमात संस्थापिका अध्यक्षा प्रियांका साळुंखे, उपाध्यक्ष Shweta Kadam, secretary Purnima Magdum, committee member Sarika Powar, Chitra Shinde, Utkarsha Buchate, Aparna Ghorpade, Pallavi Vandre, मुख्याध्यापक सावंत, शशिकांत सावंत, भिकाजी यादव, सुजय देसाई, सरदार आंबर्डेकर, विजयलाल कोकणी, सरोजा देसाई, सुनीता कलागते, प्रतिभा पाटील आदी उपस्थित होते.